नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, उद्या बरेच दोन असे नामवंत मैदाने होणार आहेत. एक म्हणजे 32 शिराळे येथे 1 लाख रुपये बक्षीस असलेले मैदान आणि दुसरे म्हणजे चोराडे येथे 91,000 रुपये बक्षीस असणारे मैदान. तर सर्वांनाच उत्सुकता होती की उद्याच्या मैदानामध्ये रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा किंवा सुंदर कोणत्या मैदानामध्ये येणार किंवा उद्या मैदानाला येणार का नाही. तर मित्रांनो, उद्या सर्जा आणि सुंदर मैदानाला येणार नाहीत. हो मित्रांनो, उद्या सर्जा किंवा सुंदर दोन्ही आपल्याला ह्या दोन्ही मैदानामध्ये दिसणार नाहीत आणि ते पुढच्या कोणत्या मैदानामध्ये दिसतील हे आपण व्हिडिओमध्ये पुढचा व्हिडिओ नक्कीच घेऊन येणार आहे. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेल आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.